कल्लकर्जाळ ते कुडलकडे जाणाऱ्या बंधाऱ्याची दुरावस्था झाली असून या बंधाऱ्यास लोखंडी पाईपचे संरक्षक ग्रिलिंग देखील नाही. इथून जायचे कसे असा सवाल येथील ग्रामस्थांनी उपस्थित करत आपल्या व्यथा व्यक्त केल्या. गेल्या दोन दिवसापूर्वी गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी नदीपात्राकडे गेलेल्या बालमंडळातील अनिल कोळी या नवयुवकाचा तोल जाऊन नदीच्या प्रवाहात पडल्याने बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. अखेर चाळीस तासाच्या अथक परिश्रमानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जवानांनी कोळी यांचा मृतदेह शोधून काढला. ग्रामस्थांनी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कारही केला. पण हा बंधारा सध्या जीवघेणा बनला असून गेल्या दोन वर्षापूर्वी याच बंधाऱ्यावरून मोटारसायकलवरून जाताना नदी प्रवाहात पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना ग्रामस्थांच्या डोळ्यात ताजी असतानाच पुन्हा या घटनेने ग्रामस्थांचं मन सुन्न झालं आहे. ऐकूयात येथील प्रमुख ज्येष्ठ गावकरी काय म्हणतात.
मी सर्वप्रथम जे अनिल कोळी म्हणजे हे झालेले आहे त्याला श्रद्धांजली अर्पित करून ते बंधाऱ्याविषयी थोडं सांगतो. कसं हे बंधारा येण्या जाण्यासाठी आवश्यक आहे, परंतु बंधाऱ्याची रुंदी एकदम लहान असल्यामुळे त्यामुळे येण्या जाण्याचे फार धोका आहे.
हं, हं, हं.
आणि इथल्या या भागातील कर्जाळ भागातील बरेच शाळकरी विद्यार्थी हत्तरसंग, बरूर आणि सोलापूर येण्यासाठी ये जा करतात.
पन्नास ते साठ
त्यामुळे आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदन वगैरे दिलेले आहे, ठराव करून दिलेले आहे, बंधाऱ्याची उंची वगैरे वाढवा आणि कटडे वगैरे तुम्ही सांगू म्हणून लोकप्रतिनिधी वगैरे आम्ही दिलेले आहे. तरी
काय त्यांचे काय रिस्पॉन्स काय आला काय?
काही चालेल.
रिस्पॉन्स कायच करतो म्हणतात, आणखी काय सांगायचं प्रशासनापुढे काय आहे मग.
ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही सहज प्रवृत्तीने सांगितलात.
हां
आज ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे,
हां
दोन
सिरियस आहे मॅटर.
हां
या दृष्टिकोनातून प्रशासनाला तुमचं काय निक्षून मागणं आहे?
निक्षून म्हणजे बंधाऱ्यांची उंची वाढवावी आणि संरक्षण हे कटडा पाहिजे, ते मुख्य महत्त्वाचं आहे. आणि हे पावसाळ्यात हे वारंवार घटना असं घडतातच आहे.
ಇವು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹಿಡಿದು ಈ ಕಡೆ ನಮ್ಮ ಸ ಆಸ್ಪಾಸ್ದಾಗ ಹತ್ತಿಪ್ಪತ್ತು ಹಳ್ಳಿಯರೇ ಇಲ್ಲಿದೆ ಹೋಗ್ತಾರೆ, ಇಲ್ಲಿದೆ ಬರ್ತಾರೆ.
हं, हं.
ದೇವ್ರಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಇದು ಶಾರ್ಟ್ಕಟ್ ರಸ್ತೆ ಇದು ಒಂದೇ ಅದ.
हं, हं, हं.
ಅದ್ರ ಸಲಿಂದ ಸರ್ಕಾರ ಜರ ನಮ್ಮದು ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರಾಗಲಿ ಖಾಸ್ದಾರ್ ಆಗಲಿ ಜರ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಟ್ಟು ಇದು ಬಂದಾರ ದುರುಸ್ತು ಮಾಡಿ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತು ಸಣ್ಣ ಪಾರ್ಗಳು ಸಾಲಿಗೆ ಪನ್ನಾಸ್ ते ಸಾಠ್ ಪಾರ್ಗಳು ಹತ್ತರ ಸಂಗ ಕೊಡಲ್ಕೆ ಹೋಗ್ತಾರೆ, ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಇದು ಗೈರ್ಸೋಯ್ ಆಗ್ಲತ್ತದ. ಮ ಅದು ಎಂದ ಏನ್ ಧೋಕಾ ಆತ, ಈಗರೆ ಮೂರು ಧೋಕಾ ಇದನ್ನು ಅದು ಇದು ತಿಸರ ಆದ್ರಿ ಇದು ಇದ್ರ ಮುಂದೆ ಆಗಬೇಡ್ದಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ.
ದಾನಯ್ಯ ಹಿರೇಮಠ ಕಲ್ಕರ್ದಾಳ. ಈ ಅನಿಲ್ ಕೋಳಿ ಇವ ಬಾರವಿ ಸಾಲಿ ಕಲ್ತು ಕೇಚನ್ ಹೋಗ್ಯಾನ, ಹಿಂದೆ ಯಾರಿಲ್ಲ, ಅವನೇ ನೋಡಾವಿದ್ದ. ಈಗ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಏನ್ರಿ ಸಹಾಯ ಸರ್ಕಾರ ಕಡ್ಕೊಂಡು ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಂದು ಇದು.
हां, नैसर्गिक आपत्ती म्हणून.
ಹಾಂ, ನೈಸರ್ಗಿಕ ಆಪತ್ತಿ ತಿಳಿ ಕೇಸಿಂದ ಏನ್ರ ಸರ್ಕಾರ ಕಡೆ ಮದತ್ ಆಗಬೇಕು.
हां.
ಯಾಕೆ ಮೇನ್ ಅವ್ನು ದೊಡ್ಡ ಅವನೇ ಏನು ಅದು ಅದ್ರ ಸಲ ಮದತ್ ಮಾಡಬೇಕು.
ಅವ್ರದ್ದು ಹೆಂಗೆ ರೀ ಆರ್ಥಿಕ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೆಂಗದ?
ಆರ್ ಆರ್ಥಿಕ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎಕ್ದಮ್ ಗರೀಬ್, ಏನೂ ಇಲ್ಲ.
ಏ ಇಲ್ರಿ, ಹೊಲ ಇಲ್ಲ ಏನು.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಅವ ಮಜೂರಿ ಮಾಡಾರ್ದೆ ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಅಂಥರ್ದಾಗ ಮಜೂರಿ ಮಾಡ್ಕೋತಿ ಅವ್ನು ಸಾಲಿ ಕಲಿಸಿದ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಏನು ಸಾಲಿ ಕಲಿಸಿದ ಕರೆ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಇದಾಗಿಲ್ಲ. ಏನು ಈಗ ಹುದ್ ಮುಂದೆ ಇದು ಮಾಡೋ ಪಾರಿ ಅವ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಶಾಸನ ಒಂದು ಜರ ಏನ್ರಿ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ನಮ್ದು ಇದು ಅಪೇಕ್ಷೆ ಅದು.
करता माणूस.
ಕೈ ಬಂದು ಪಾರೆ ಹೋಯ್ತ್ರಿ.
ಹಾಂ, ಕೈ ಬಂದು ಪಾರಿ ಹೋಯ್ತು.
तर मी विवेक चंद्रकांत ईश्वरकट्टी, माजी सरपंच कल्लकर्जाळ. गेल्या पंचवार्षिकमध्ये दक्षिण तालुक्यामध्ये बापू सुभाष देशमुख यांना मी पाठपुरावा स सदर सरळ ठराव देऊन प कंटिन्यू पाठपुरावा केलेला आहे. त्याला मंजुरीही मिळाला आहे. तरी सदर काम बजेट नसल्यामुळे काय प्रॉब्लेम थांबला आहे. ते कुडल ते कुडल ते अक्कलकोट तीर्थक्षेत्र म्हणून असं एस्टिमेट व प्लॅम्पास वगैरे सर्व तयार झालेलं आहे. तरी ते कामाला त्वरित मंजुरी मिळून त्या नि निधी प्राप्त करून आम्हाला एक ब्रिज, अजून रोड, सी सी रोड असं तडवळपर्यंत हायमास्ट दिवे वगैरे लावून देतो म्हणून असं आश्वासन दिले होतं. तरी हे कामाला तात्काळ मंजुरी घ्यावे हे नम्र विनंती.
निधी उपलब्ध करून, केवळ निधीमुळे,
हां, निधीमुळे, हां,
ಪೂರ್ತಿ ಇದು ಬಂದರ ರಿಪೇರಿ ಮಾಡಿಕೊಡೋದು.
हां, निधीमुळे हे काम स्थगित.
मंजुरी ग्रामस्थांना खूप अडचण असल्यामुळे
हं.
ಮೂರು ಸತ್ಯ
लवकरात लवकर मंजूर करून मिळण्याबाबत हे विनंती.
या ಅಗೋದರ್ ಇದು ದುರಸ್ತು ಮಾಡಿ ಕೊಡೋಕೆ.
ತಾತ್ಪೂರ್ತ ದುರಸ್ತು.
ಹಿಡಿದು ಆಮದಾರ ದೇವಕಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿದ್ರು. ಆಳಾಗ ನಾವು ಭಾಳ ಮಾಗಣಿ ಮಾಡಿದೆವು. ಎಂಟು ದಿನಕ್ಕೊಮ್ಮೆ ಅವ್ರಂತ ಹೋಗ್ತಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಬಂದಾರ ಅಡ್ಡಗಲ ಮಾಡಿರಿ, ನಾಳೆ ಇವೆಲ್ಲ ಧೋಕಾವ, ಅಡ್ಡಗಲು ಮಾಡಿರಿ, ಉಂಚಿನೂ ವಾಡಸ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದೆವು. ಇದು ನೀರು ತಡ್ಸೋ ಲೆಕ್ಕದ ರೀ, ಇದು ಅದ ರೀ, ಇದು ಹೇಳಿದ್ರು. ಈಗ ಅದ್ರದ್ದು ಉಂಚಿನೂ ವಾಡಿಸ್ಬೇಕಾಗ್ಯದ, ಬಂದ್ ಬಂದ ಬಂದರ ಅಡ್ಡಗಲ ಬೇಕು.
ಸಂರಕ್ಷಿತ.
ಏಕ್ದಮ್ ಅಟಕದ ರೀ ಇದು ಪಾಚ್ ಫುಟೆ.
ಹಾಳಾಗಿಂದ ಪರಿಸ್ಥಿತಿನೂ ಸರ್ ಅದು ಬಂದಾರ ಆಗ್ಯದ ರೀ. ಈ ವಾಡ್ತಿ ಲೋಕಸಂಖ್ಯೆ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣದ ಪಾರ್ಗಳು ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾವ, ಅದರಿಂದ ಎಲ್ಲನೇ ವಿಸ್ತಾರಿತ ಆಗ್ಯದ.
ಹಾಂ, ಶಿಕ್ಷಣ ಸರ್.
ಅದರಿಂದ ಅದು ಇದು ಭೀ ಕ್ಷೇತ್ರ ಭೀ ವಿಸ್ತಾರಿತ ಬೇಕು.
ಹಾಂ,
ಅದು ಯಾರು ಸಾಧಾರಣತಃ ಯಾವ ಟೈಪ್ ಆಗ್ಬೇಕು ಹಿಂಗೆ ನಿಮ್ಮದು ಮಣ್ಣೆ ಇದೆ ಎಲ್ಲ ಬಂದರೊಳಗೆ?
ಸಣ್ಣ ಕೂಸುಗಳು ಸಾಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾವ, ಹತ್ತರ ಸಂಘ ಕೂಡಲ ಏನಕ್ಕೆ ಸೋಲಾಪುರಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಾವ.
ಹ್ಞೂ
ಇದು ಸಣ್ಣ ಕೂಸುಗಳು ಅತ್ಯಂತ ಗೈರ್ಸೋಯಿ ಬಂದಾರ. ಅದು ಯಾಳಿಗೆ ಏನ್ ಧೋಕಾ ಆತದ ತಿಳಿಯಲ್ಲ.
ನಮ್ಮ ಪ್ರಶಾಸನ ಕಡೆ ನಿಮ್ಮದು ಏಕಂದರೀತಿ ಏನು ಮಾಗಣಿ ಅದ ರೀ ಈ ಎಲ್ಲ?
ನಾವು ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ಸಾಹೇಬ್ರ ಸಹಿತ ಈಗ ಹೇಳಿದನ ಸ್ವತಃ,
ದುರಸ್ತು ಆಗ್ಬೇಕ್ರಿ ಮತ್ತೆ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಸಾಹೇಬ್ರ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಬಂದರೇ ಮಾಡಿರಿ, ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಏನ್ ದುರಸ್ತಿ ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡಿರಿ, ಇದು ಅಡ್ಡಗಲ್ನು ಮಾಡಿರಿ, ಮತ್ತು ಸೈಡ್ ಪಟ್ಟಿ ಗಿಟ್ಟಿ ಬೇಕು, ಧೋಕಾ ಆಗಬಾರ್ದು ಮಂದಿಗೆ. ಈ ಪ್ರಕಾರ ಹೇಳಿದ ಮಾಡನ್ ಕಕ್ಕ ಮಾಡನ್ ಹೋತಾರವರು.
ಈಗ ಅವ್ರಿಗೂ ತಿಳಿತ್ರಿ.
ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಹಿಂಗೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ.
ಸಾಯಂ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ಮನಸ್ಸನಾಗ ತೊಗೊಂಡ್ರೆ. ಈ ಕಡೆ ನಮ್ಮ ಸುಭಾಷ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಸಾಹೇಬ್ರು ಬಿದ್ದು ಭೀ ಒಂದು ಜರ ಮದತ್ ಬೇಕು. ಇದು ದಕ್ಷಿಣದಾಗೆ ಬರ್ತದೆ ಹೆಚ್ಚಾನ ಹೆಚ್ಚ.
ಹ್ಞೂ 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 ಹ್ಞೂ
ಕಲ್ಕರ್ಜಾಳ ಅಕ್ಕೋಡ್ ತಾಲೂಕ ದಕ್ಷಿಣ.
ಅಂದರೆ ಎರಡು ಆಮದಾರ್ ಕೋಆರ್ಡಿನೇಷನ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು.
ಹಾಂ, ಮಾಡಬೇಕು.
ಹಾಂ,
हां, दोन्ही दोन्ही स समन्वय साधून करायला पाहिजे.
ಹ್ಞೂ.
ಹಿಂಗದ್ರಿ ಅದು ಕೆಲಸಂದು.
ಮತ್ತೊಂದು ಪರ್ಯಟನ.
एकूणच गेल्या चाळीस वर्षापूर्वी केवळ पाणी अडवण्याच्या हेतूनं हा बंधारा बांधण्यात आला. त्यावेळच्या परिस्थितीनुसार हे सारं ठीक आहे, पण आता दिवसेंदिवस लोकसंख्या वाढू लागली आहे. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्नही आहे. गावात हायस्कूल नाही, त्यामुळं विद्यार्थी शिक्षणासाठी हत्तरसंग कुडल, मंद्रुप, सोलापूर, इंडी, विजयपूरकडं याच बंधाऱ्यावरून जातात. या बंधाऱ्याला संरक्षक कठडे नसल्याने जीव मुठीत धरूनच जावे लागते. अगदी लहान मुलं देखील याच रस्त्यावरून पलीकडं शाळेला जातात. दररोज साठ सत्तरहून अधिक विद्यार्थी कलकर्जाळहून कुडलकडे जातात. बंधाऱ्यावरील भाग ही अगदी अरुंद असून फक्त पाच फूट इतकेच आहे. दोन्ही बाजूला अथांग वेगानं वाहणारी अरुंद नदी हे सारं दृश्य पाहिल्यानंतर डोळ्यास दृष्टी सातत्य येतो, भान हरपतो, परिणामी चक्कर येतो. त्यामुळं वारंवार अपघात घडत आहेत. दर आठवड्यात एखादा तरी छोटा मोठा अपघात या बंधाऱ्याच्या परिसरात घडतेच. त्यामुळं हा बंधारा पाणी उपलब्ध करून देण्याचा एक साधन असले तरी गावकऱ्यांसाठी जीवघेणा बनला आहे. बंधाऱ्यामुळं पाणी अडवल्याने शेती फुलत असेल, दरवर्षी चार जणांचा मृत्यू होत असेल अथवा कायमचं अपंगत्व येत असेल तर हा अरुंद आणि धोकादायक बंधारा काय कामाचा, असा संतप्त सवालही अनेक नागरिकांनी व्यक्त केला आहे. ए के ट्वेंटी न्यूजशी बोलताना अनेक नागरिकांनी शासनाच्या निष्क्रियतेपणाबद्दल तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत, पण त्या मुलाखती आम्ही दाखवू शकत नाही, पण त्यांच्या भावना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये उड्डाणपुलासाठी कोट्यावधीचा निर्जीचा निधी खर्ची घालत असताना अन्नधान्य पिकवून लाखो लोकांचं पोषण करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या नशिबी दररोज मृत्यूच्या कल्पनेनं भयभीत मनस्थितीतच जिणं यावं हे संवेदनशील मनाला चर्र करणारी बाब आहे. यापूर्वी या भागचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीबद्दल आपलं काहीही बोलणं नाही, मात्र सध्या दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यात कर्तृत्वानं सत्ताधारी आमदार लाभल्याने या बाबीकडं संवेदनशील मनानं पाहतील का? नवे बंधारा बांधण्याअगोदर या बंधाऱ्याचा संरक्षक भिंती तयार करून घेण्यामध्ये आणि माथ्यावर नवे सी सी कॉन्क्रीट टाकून घेण्याकडं विशेष लक्ष देतील का, हा खरा प्रश्न आहे. हे काम न झाल्यास कोणत्याही क्षणी येथील ग्रामस्थ आंदोलनाची कोणती स्थिती घेतील याचा तूर्त तरी अंदाज नाही.
हे संतापलेल्या मनस्थितीवरून कळते. शिवाय मयत अनिल कोळी याचं या अपघातात निधन झाल्याने कोळी कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. त्यांना आपत्कालीन व्यवस्थेतील घटना समजून आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही येथील नागरिकांनी केली आहे. खचलेल्या मनाला शासनाकडून धीर मिळावा हीच ग्रामस्थांची अपेक्षा आहे. आजचा विषय इथेच पुरे करूया. पुन्हा भेटूया याच विषयावर पुढील भागात. तोपर्यंत मी अनिल कापसे याचा राज्यभरातील आणि सीमावर्ती भागातील असंख्य दर्शकांना सप्रेम नमस्कार. ही माहिती कशी वाटली याबाबत खालील कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. विषय आवडला असेल पण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण पाठवलेले प्रत्येक व्हिडिओ आपणापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.